नमस्कार मित्रांनो, Doctor Kisan या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील रेड्डी सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना मित्रांनो, गोडीबार छाटणीमध्येही नंबर 1 टिप्स द्या अशी शेतकऱ्यांची जी विचारपूस होती, जी मागणी होती, त्या अनुषंगाने गोडीबार छाटणीमध्ये द्राक्षामध्ये नंबर 1 टिप्सचा आपण आपल्या शेतीमध्ये कसा अवलंब करायला पाहिजे, कोणत्या कोणत्या टिप्समध्ये आपण कोणत्या फवारणी असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी नियोजन असेल, कसं करता येईल या संदर्भात हा व्हिडिओ देत असताना मित्रांनो, व्हिडिओचा विषय महत्त्वाचा आहे, तो लक्षात घेणं गरजेचं आहे. गोडीबार छाटणीमध्ये कापूस अवस्था, बटन स्टेज आणि पोंगा स्टेज यामध्ये डाऊनी मिल्डू येऊ न देता सक्षम घड आपण कसा बाहेर काढू शकतोय या संदर्भात हा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. या नंबर 1 टिप्स या आपल्याला याचा अवलंब आपल्याला करायचा आहे, करायचा आहे आणि करायचाच आहे. मित्रांनो, आपण बघितलं की बऱ्याचशा ठिकाणी छाटण्या झालेल्या आहेत, काही ठिकाणी बाकी आहेत. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी आरडाओरड चालू आहे, बोंबाबोंब चालू आहे की माल निघत नाही, निघाला तर जिरून जातोय, घडगोळीवर जातोय, बाळीवर जातोय. मित्रांनो, तर ह्या ज्या समस्या आहे याचं आपल्या प्लॉटमध्ये आगमन होऊ द्यायचं नसेल तर या नंबर 1 टिप्स वापरणं नक्कीच गरजेचं आहे. मित्रांनो, फक्त फवारणीचं नियोजन किंवा 4-5 फवारण्या करून आपण आपला प्लॉट वाचू शकतोय का, घडाची सक्षम निर्मिती करू शकतोय का, असं नाही आहे. तर पाणी नियोजन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन हे तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. अतिशय टेक्निकल स्वरूपाचा हा व्हिडिओ असणार आहे आणि हा गोडीबार छाटणीचा नंबर 1 टिप्सचा पहिला व्हिडिओ आहे. हा शेवटपर्यंत बघायचा आहे, बघायचा आहे, बघायचा आहे. सर, काय सांगाल?
शेतकरी बांधवांनो, परत एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत असताना गोडीबार छाटणीला बऱ्यापैकी 20 ते 25-30% सुरुवात झालेली आहे. मग अशा वेळेस आपल्याला सरांनी सांगितल्याप्रमाणे नंबर 1 टिप्स वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला आम्ही देणार आहोत. मग त्यामध्ये तुमचा पोंगा स्टेज असेल, त्याच्यानंतर तुमचं कळी डिपिंग असेल, त्याच्यानंतर दोडा अवस्था असेल, त्यानंतर तुमचं फ्लावरिंग स्टेज असेल, त्यानंतर तुमचं फ्लावरिंग स्टेजमध्ये होणारी गळकूज असेल, त्यानंतर सेटिंग पिरियड असेल, त्यानंतर फुगवणीचा पिरियड असेल, त्यानंतर शुगर येण्याचा पिरियड असेल. या सगळ्या नंबर 1 टिपचे कमीत कमी 15 ते 20 व्हिडिओ तुम्हाला हळूहळू वेगवेगळ्या स्वरूपात देण्याचा प्रयत्न आमचा असेल. आजच्या नंबर 1 टिप्समध्ये सध्या झालेल्या छाटणीच्या बागेमध्ये पोंगा स्टेजपासून आपण जर या ठिकाणी बघितलं, ही जी पोंगा स्टेज येते, या पोंगा स्टेजला बटन उमलताना, शेंगदाणा फुटताना, हा शेंगदाणा फुटताना आपल्याला पुढच्या 5 दिवसामध्ये कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं आहे. ही जी सर ही शेंगदाणा स्टेज आहे, इथं शेंगदाणा फुटतोय, इथं पोंगा स्टेज आहे, ही 2 दिवस स्टेज असते.
हो, शेंगदाणा स्टेज, बरोबर
यानंतर आपल्याला घड बाहेर येताना दिसतोय अशा पद्धतीने.
बरोबर बरोबर.
तर इथं आपल्याला काय करायचंय, तुमचा दिवस त्या ठिकाणी लक्षात न घेता आपल्याला काय करायचंय, ही जी स्टेज आहे नीट लक्षात घ्या, ही बटन स्टेज आहे, हे
आपल्या प्लॉटची प्रॅक्टिकल कंडिशन जी आहे ती लक्षात घेऊन मित्रांनो कामकाज करायचं आहे. हां, फक्त दिवसानुसार कामकाज करून या वातावरणामध्ये अजिबात चालणार नाही आहे.
अगदी बरोबर, कारण मोठा अवकाळी पाऊस येतोय. त्याचप्रमाणे यावर्षी खरड छाटणीमध्ये सूर्यप्रकाश खूप कमी मिळालेला आहे. मग अशा वेळेस आपल्याला पोंगा स्टेजपासून घड बाहेर येईपर्यंत ज्या अडचणी येणार आहे, घड गोळीवर जाणार, घड बाळीवर जाणार, गोळी होणार, बाळीवर जाणार, घड कमकुवत निघणार, त्याला सक्षम करण्यासाठी पोंगा स्टेजपासून बटन स्टेज, पोंगा स्टेज, कापूस अवस्था, बटन स्टेज, पोंगा स्टेज, त्यानंतर तिसऱ्या चौथ्या पानावर घड बाहेर निघतोय. पुढच्या 2-3 दिवसामध्ये फेलफूट काढायची आहे आणि मग त्याच दरम्यान घड आपला बाळीवर जातोय, घड गोळी होतोय. तो होऊ नये म्हणून कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणती फवारणी आपण त्या 3-4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये केली पाहिजे. या संदर्भामध्ये नंबर 1 टिप्स तुम्ही ऐकत असताना आपण जी स्टेज बघताय या ठिकाणी कुठंतरी पोंगा स्टेज येते, बटन स्टेज उमलतीये, बटन फुटतंय, शेंगदाणा फुटतोय, बटन नंतर शेंगदाणा स्टेज येते, बटन फुटतंय, शेंगदाणा फुटतोय, त्यानंतर पोंगा अवस्था येते, 2 दिवस पोंगा अवस्था असते. या पोंगा अवस्थेमध्ये जसाही शेंगदाणा फुटतो, शेंगदाणा स्टेज फुटतोय, 10वा 11वा दिवस कदाचित तुमचा असेल, कधी 10वा दिवस असेल, कधी 12वा दिवस असेल, जसं तुमचा बागेचं वय आहे, जशी तुमची काडीची त्या ठिकाणी डायमीटर ज्याला आपण म्हणतो, काडीची जाडी, पेन्सिल काडी आहे, जाड काडी आहे, तुम्ही पेस्ट प्रमाण कसं केलंय, त्याचप्रमाणे जमिनीच्या माध्यमातून आपण काय कामकाज केलंय, त्यानंतर तो विषय सोडून द्या. पण इथून पुढे आपल्याला काय करायचंय, जसंही तुमचं अशा पद्धतीने स्टेज तुमच्याकडे येते, कुठंतरी शेंगदाणा फुटतोय, अशा पद्धतीने शेंगदाणा फुटतोय. आता हे बघा, इथं काडी बांधलेली आहे, शेंगदाणा फुटतोय, इथं उद्या किंवा परवा घड बाहेर दिसल. इथं तुम्हाला सायटोकॉनिन लेवल ज्याला आपण म्हणतो ती सायटोकॉनिन लेवल वेलीतील वाढून घ्यायची. ढगाळ हवामान आहे, आर्द्रता वाढलेली आहे, सकाळी दव पडतंय, दुपारून अवकाळी पाऊस येतोय. अशा वेळेस वेलीमध्ये हवेतील एक्सेस नायट्रोजन ज्याला आपण म्हणतो तो वाढतो आणि तिथं झपाट्याने फुटी बाहेर येऊन आपला घड गोळी होऊ शकतो, आपला घड बाळीवर जाऊ शकतो. त्यासाठी सायटोकानिन लेवल वाढवण्यासाठी तुम्हाला या स्टेजला, ही जी स्टेज तुम्हाला दाखवतोय या स्टेजला तुम्हाला फवारणी द्यायची आहे 200 लिटर पाण्याला ॲजिटेक CPPU किंवा कुठलंही चांगलं बिलातील CPPU घ्या, फिनिक्स हायटेकचं बेरिऑन घ्या, ॲजिटेक CPPU घ्या, वेगवेगळे CPPU आहे, पण ज्याचा रिझल्ट तुम्हाला माहिती आहे, गेल्या 2-3 वर्षाचा तुमचा अनुभव असेल, चांगल्या दर्जाचं CPPU त्या ठिकाणी प्रति लिटर 1 ml म्हणजे 200 लिटरला 200 मिली, त्याच्यासोबत डावणी मिल्डूचा देखील प्रादुर्भाव आपल्याकडं पुढं जाऊन येऊ नये. ज्या वेळेस आपण कळी अवस्थेत जातो, कळी डिपिंग घेतो, त्यावेळेस डावणी मिल्डू कळीवर येतो, तो येऊ नये म्हणून इथं डावणी किंग तुम्हाला घ्यायचं आहे 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे 500 ग्रॅम. आता मॅग्नेशियम सल्फेट का घ्यायचं आहे हे देखील मी सांगणार आहे. ॲजिटेक CPPU 200 milli, Downy king 500 milli, magnesium sulphate. आता मॅग्नेशियम सल्फेट का घ्यायचं आहे?
फोटोसिन्सिटी ज्याला आपण म्हणतो, सकाळी दव असतं किंवा रात्रीचा पाऊस पडतो, पानं ओले असतात. आता तुम्ही म्हणाल पानच आले नाही तरी तुम्ही सांगताय पानं ओले होते. ही जी स्टेज आहे इथं जर पानं ओले झाले, ही जी स्टेज आहे ही बघा, ही स्टेज आहे, इथं उद्या परवा घड बाहेर निघायला, इथं घड दिसतोय, हा बाहेर कसा आला पाहिजे. या स्टेजेसमध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करण्याच्या पाठीमागं कारण एकच आहे की फोटोसिन्सिटी, रणेंद्रियांची उघडझाप चांगली झाली पाहिजे. फोटोसिन्सिटी ज्याला आपण म्हणतो, सकाळच्या वेळेस पानामधून जे स्राव बाहेर येतात आणि त्यावेळेस आपल्याला जे सूर्यकिरण जे मिळतात आणि त्यावेळेस पानाची अन्न निर्मिती त्या पानाने कशी चांगली केली पाहिजे. आता बऱ्याचशा शास्त्रीय कारणं त्या ठिकाणी आहेत. सायंटिफिक रिझन ज्याला आपण म्हणतो, what is the scientific reason in the grapes, नीट लक्षात घ्या. ज्या वेळेस तिसरं चौथं पान जोपर्यंत येत नाही तोपर्यंत द्राक्ष वेली स्वतःची अन्ननिर्मिती स्वतः करत नाही. त्याच्यासाठी खरड छाटणीपासून आपण गोडीबार छाटणीपर्यंत काय कामकाज केलं, स्टोरेज निर्मिती कशी केली आणि गोडीबार छाटणी केल्यानंतर आपल्याला पांढऱ्या मुळांच्या कक्षेमध्ये पांढऱ्या मुळांचा root zone, white root zone is active. जेव्हा तुमचा व्हाईट रूट झोन ॲक्टिव्ह असेल गोडीबार छाटणीमध्ये तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी घड हा गोळीवर जाणार नाही, गोळी होणार नाही, तो बाळीवर जाणार नाही. आणि ज्यावेळेस आपण फेलफूट काढतो आणि कळी डिपिंग आपल्याला घ्यायची त्यावेळेस माल पूर्ण गायब झालेला आपल्याला जर बघायचा नसेल तर आजच्या या नंबर 1 टिप्स खूप महत्त्वाच्या आहे. त्यामध्ये पहिला स्प्रे तुम्ही कोणत्या स्टेजला घेतला पाहिजे, CPPचं प्रमाण तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. डावनी किंग का आपल्याकडं डावणी पुढे जाऊन येऊ नये म्हणून डावनी किंग आपण त्या ठिकाणी घेतोय, कारण या स्टेजला आपण कुठलंही सिस्टमॅटिक फंगीसाईड त्या ठिकाणी वापरायचं नाही. सगळ्या शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती आहे की ज्यांना ज्यांना द्राक्ष शेतीमधला 15-20 वर्षाचा अनुभव आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे की जोपर्यंत चौथं पाचवं पान येत नाही तोपर्यंत सिस्टमॅटिक फंगीसाईडचा वापर आपण त्या ठिकाणी करून कुठलाही फायदा आपल्याला होत नाही. म्हणून त्या ठिकाणी बायोलॉजिकल डावनी किंग गेल्या 4-5 वर्षाचा शेतकऱ्यांनी अनुभव घेतला आहे, ॲजिटेक CPPU. आता ॲजिटेक CPPU सांगण्यापाठीमागचं कारण एक आहे की त्याचा शेतकऱ्यांनी घेतलेला अनुभव आणि त्याचे आलेले रिझल्ट, त्यामुळं मी सांगतोय ज्यांना तुम्हाला वाटत असेल फिनिक्स हायटेकचं बेरिऑन घ्या, त्याप्रमाणे अजूनही काही CPPU आहे, कुठलंही चांगल्या दर्जाचा ज्याचा रिझल्ट येईल ते CPPU. सायटोकॉनिन लेवल वेलीतील वाढवण्यासाठी पहिला स्प्रे घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची, वेलीतील सायटोकॉनिन लेवल वाढवून ठेवायची. त्याचप्रमाणे वेलीमध्ये नीट लक्षात घ्या, जे पोंगा स्टेजमध्ये ज्या फुटी बाहेर येतात तिथं तुम्हाला करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव नाही झाला पाहिजे. तिथं तुम्हाला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. 11वा 12वा दिवस असेल कुमानेल 500 मिली झायरम ज्याला आपण म्हणतो, कुमानेल सिजंटाच्या नावाने जे कुमानेल येतं तेच घ्या.
आता तिथं सिंजेंटा कंपनी इंटरनॅशनल कंपनी ती माझ्या बापाची नाही, ॲजिटेक CPP माझ्या बापाची कंपनी नाही. पण मी हे का सांगतोय की जेणेकरून शेतकऱ्यांचा नंबर 1 टिप्समध्ये जसा टोमॅटो शेतकऱ्यांचा फायदा झाला तसा द्राक्ष शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, बरोबर का नाही सर?
बरोबर, नक्कीच नक्कीच.
मग तिथं दुसरा स्प्रे तुम्ही घेत असताना पोंगा उमलतोय त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचंय कुमानेल 500 मिली, 05234 500 ग्रॅम, व्हेस्पा 60 मिली. त्याच्यामध्ये तुम्हाला जर उडद्याचा प्रादुर्भाव, थ्रिपचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर मेटाडोर हे 200 मिली तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला, जिथं तुम्हाला फुलविक ॲसिड ॲमिनो ॲसिडचा वापर करायचा आहे त्या ठिकाणी प्लॅटिनम 500 मिली, अभिनील ॲग्रोचं अभिनीलचं प्लॅटिनम तुम्हाला सगळ्यांना माहिती, जे शेतकरी डॉक्टर किसानला फॉलो करतात त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. इतर शेतकरी काही कमेंट करतात, अगदी आम्हाला त्या ठिकाणी आनंद होतो की आमच्यामध्ये काही कमी पडत असेल तर त्या सूचना तुम्ही आम्हाला देतात. पण मित्रांनो, त्या सूचना देत असताना थोडंसं लक्षात घ्या की आपण कुठं चुकतोय आणि Doctor Kisan कुठं चुकतोय या तरी आम्हाला संकल्पना देत चला. कारण टोमॅटोचा व्हिडिओ देत असताना वारंवार त्या ठिकाणी एक शेतकऱ्याने खूप चांगली कमेंट केली की सर तुम्ही एवढ्या चांगल्या नंबर 1 टिप्स देताय, या वर्षी नाही कामं आला तर पुढच्या वर्षी येतील, आमचे प्लॉट खराब झाले तरी चालतील, सध्या मार्केट कमी आहे, मार्केट कधी वाढणार या सारख्या कमेंट करू नका.
बरोबर.
टोमॅटोच्या मार्केट कधी वाढणार आहे तो देखील व्हिडिओ मी देणार आहे. परंतु आज द्राक्षाचा व्हिडिओ देत असताना कुमानेल 05234 वेस्पा, जर तुम्हाला उडद्याचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर मेटाडोर, त्यानंतर प्लॅटिनम 0050 0050 500 ग्रॅम, प्लॅटिनम 500 मिली आणि त्याच्यासोबत M45 मँकोजेब ज्याला आपण ज्या कंटेन नावाने ओळखतो ते 400 ते 500 ग्रॅम घ्या. पुढच्या दिवशी तुम्हाला परत एकदा होमोब्रॉसोनाइटचा वापर करायचा आहे. होमोब्रॉसोनाइट घेत असताना 200 लिटरला त्या ठिकाणी 150 ते 200 मिली घ्या. पोटॅशियम सोनाईट, ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, ज्याच्यामध्ये सल्फर आहे, ते पोटॅशियम सोनाईट तुम्ही घ्या 500 ते 600 ग्रॅम, जेणेकरून तुमच्या वेलीमध्ये येणाऱ्या पावसामध्ये जिब्रालिन लेवल वाढणार नाही, जिब्रालिन लेवल वाढणार नाही आणि त्याचप्रमाणे सायटोकॉनिन लेवल तशीच टिकून राहून तुमचे घड हे सशक्तरित्या बाहेर येतील. प्रोसेल पोटॅशियम सोनाईट बोरान आणि रोको, एक्सपोर्टचं काम असेल तिथं रोको वापरू नका, तिथं तुम्ही Z78 घ्या, अँट्राकॉल घ्या, M45 घ्या, कुठलाही एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. 1144 11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि Z78 500 gram असा एक स्प्रे करा. आणि जो महत्त्वाचा तुम्हाला फॉर्म्युला देणार आहे, घड तुमचे जवळजवळ बाहेर आले, पुढच्या दिवशी तुम्हाला फेलफूट काढायची आणि तुम्हाला मिळालेले जे कमकुवत घड वाटतंय त्या घडांना सगळ्यांना सक्षम कसं करता येईल, सक्षम कसं करता येईल, जेणेकरून फेलफूट काढताना तुमचे लेबर तुमच्या बागेत आल्यानंतर तुम्हाला त्या लेबरला सांगायची गरज आली नाही पाहिजे, तिथं तुम्ही छाती ठोकूनपणे सांगितलं पाहिजे.
की आमचं 9-5चं अंतर आहे, आम्हाला 30 ते 35 घड ठेवायचे. घड किती असू द्या, जे सक्षम जे घड आहेत ते सक्षम घड बनवण्यासाठी 14 किंवा 15व्या दिवशी घड बाहेर पूर्ण आलेल्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला एकरी 400 लिटर पाणी गच्च फवारणी करायची. तिथं तुम्हाला घ्यायचं एकरी 400 लिटर पाण्याला 1 लिटर सक्षम, ज्याचं नाव सक्षम आहे, जो घडाला सक्षम करेल ते ग्रोस्टारचं सक्षम 1 लिटर घ्या. आर्या तुम्हाला घ्यायचं 1 लिटर. आर्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे, घडाचा सांगाडा बनवत असताना, पाकळ्यांमधील अंतर वाढवत असताना आर्याचा वापर ज्या ज्या शेतकऱ्यांनी केलाय त्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो. 14 किंवा 15 दिवसाला तुम्हाला सप्टेंबरच्या छाटण्या असतील तिथं 14-15 दिवसाला हा स्प्रे घ्यायचा आहे. आर्या 1 लिटर, सक्षम 1 लिटर, जीए 1 ग्रॅम 400 लिटरला, प्रमाण 400 लिटरचं आहे, नीट लक्षात घ्या. आता तिथं 2.5 ppm त्या ठिकाणी आपला जिब्रालिनचा स्प्रे जातोय, जीएचा स्प्रे जातोय. आता तुम्ही सांगाल की तुम्ही याच्या अगोदर सांगत होते की वेलीमध्ये जिब्रालिनचं प्रमाण वाढतंय, तिथं सायटोकॉनिन लेवल वाढवायची, तिथं तुम्हाला जीए बरोबर 6B 2 gram घ्यायचंय, कारण ते सायटोकॉनिन लेवल टिकून ठेवणार आहे. जीए काय काम करणार आहे, तिथं जिब्रालिनचं फक्त घडामधली ताकद त्या ठिकाणी 2.5 ppmचा जीएचा स्प्रे आपण देतोय आणि त्याची ताकद वाढवणार आहे. आणि त्याच दरम्यान जेव्हा चौथं पाचवं पान निघतं तिथं सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. ॲक्रोबॅट 400 ग्रॅम घ्या किंवा मिलिड्यू तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 1200 ग्रॅम. ॲक्रोबॅट 400 ग्रॅम किंवा मिलिड्यू 600 ते 1200 ग्रॅम तुम्हाला त्या ठिकाणी 400 लिटर पाण्यामधून घ्यायचं आहे. परत एकदा सांगतो, 400 लिटरला 14 ते 15 दिवसाच्या दरम्यान कमकुवत घड आणि घड गोळीवर जाऊ नये म्हणून त्या घडांना सक्षम कसं करता येईल, त्या घडांना सक्षम कसं करता येईल, त्यासाठी 400 लिटर पाण्यामधून नंबर 1 टिप्सचा आजचा हा पहिला व्हिडिओ देत असताना तुमचे घड सक्षम 100% कसे करता येतील. घड पूर्णपणे बाहेर आले, तुमच्या मनामध्ये भीती आहे की पाऊस झाला रात्री आणि हे घड बाळीवर जातील, हे घड गोळी होतील, अजिबात होणार नाही. त्या ठिकाणी दिवस नीट लक्षात घ्या, घड पूर्णपणे बाहेर आलेले दिवस आहे 14वा किंवा 15वा, त्यावेळेस तुम्हाला एकरी 400 लिटर पाणी हे चांगलं गच्च फवारायचं. त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये येईल, अरे बाबा इथं 4-5 हजार रुपये या स्प्रेला खर्च येईल, 200 लिटर पाण्यामध्ये आपण आटपून घेऊ. ज्या वेळेस सकाळी आपण आंघोळ करायला बसतो, अर्ध्या बादलीमध्ये आपली चांगली आंघोळ होत नाही, डोकं धुतलं जात नाही, तोंड धुतलं जात नाही, शरीर पूर्ण ओलं होत नाही. सांगायचं तात्पर्य एक आहे की तुम्हाला जरी वाटत असेल फुटी अगदी कमी प्रमाणात आहे, घड छोटासा दिसतोय, तरी 400 लिटर पाणी का मारायचं, कारण ते पूर्ण पाणी ओले झाले तर तुम्हाला त्या ठिकाणी कमकुवत घडाला सक्षम करता येईल. म्हणून 400 लिटरला 1 लिटर सक्षम. आता 4 वेळा ओरडून सांगितलं, चौथ्यांदा सांगतोय, 400 लिटरला 1 लिटर सक्षम, 1 लिटर आर्या.
1 ग्रॅम फक्त आणि फक्त जीए चांगल्या दर्जाचा घ्या, 2 ग्रॅम 6BA घ्या, 400 ग्रॅम ॲक्रोबॅट घ्या, 400 ग्रॅम M45 घ्या. तुमच्याकडं डावणी मिल्डू 100% येणार नाही, तुमचा कमकुवत गड सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. आता परत एकदा थोडं पाठीमागं येतो. जसंही तुम्ही कुमान L 05234 Vespa त्या ठिकाणी जर तुम्हाला थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे उडद्याचा प्रादुर्भाव दिसत असेल तर मेटाडोर तुम्ही त्या ठिकाणी 200 मिली घ्या, नसेल तर घेऊ नका, कीटकनाशकचा वापर करू नका. आणि त्याच दरम्यान अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी 3 ते 5 किलोपर्यंत 05234 आणि 2 किलो सल्फर हे अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि तिथं 1 ते 1.5 तास पाणी देखील देणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला पाठीमागं बऱ्याचशा वेळा सांगितलं की SOP असेल, त्याचप्रमाणे डायअमोनियम फॉस्फेट असेल, त्याचप्रमाणे 10-26-26 असेल, पॉलिसल्फेट असेल, या खतांचे बेसल डोस न देता पाणी व्यवस्थापन. आता तुम्हाला वाटेल की 1.5 तास पाणी द्यायचंय, सर आमच्याकडं रात्री खूप मोठा अवकाळी पाऊस झाला, बागेमधून पाणी वाहतंय तरी तुम्ही पाणी द्यायला सांगता. तिथं पाणी हे दिलं पाहिजे. उभाऱ्याचं पाणी ज्याला आपण म्हणतो, गावठी भाषेमध्ये काळं पाणी म्हणतात, जे जुने शेतकरी आहेत गावठी भाषा ज्याला आपण म्हणतो की खारवा वगळायचा आहे, पाऊस होतोय खारवा वगळायचा आहे, गावठी भाषा याला म्हणतो. ही गावठी भाषा या ठिकाणी तुम्हाला काम येईल. खारवा वळवायचा आहे, खारवा ओघळायचा आहे किंवा उभाऱ्याचं पाणी द्यायचं आहे, म्हणजे जे विहिरीतलं किंवा बोरचं पाणी असेल त्याच्यामध्ये थोडाफार गरमपणा असतो, ते पाणी आपल्याला टेम्परेचर असतं आणि ते पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्या पाण्यासोबत आपल्याला 5 किलोपर्यंत 05234, 06020 आणि त्याच्यासोबत सल्फर 2 किलो, सल्फर अगदी 80% WG आहे ते वापरलं तरी चालेल, खूप महागडं वापरायची गरज नाही, एक 100-150 रुपये किलो ते मिळतं. शेतकरी बांधवांनो, नंबर 1 टिप्स देत असताना तुम्हाला तुमच्या बागेमध्ये पोंगा स्टेजपासून घड बाहेर येईपर्यंत आणि त्या घडाला सक्षम बनवताना या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. ह्या नंबर 1 टिप्स जर तुम्ही वापरल्या तर तुम्हाला 100% त्या ठिकाणी निघालेला कमकुवत गड हा सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. ही शाश्वती डॉक्टर किसानच्या माध्यमातून स्वतः डॉक्टर सुनील दिंडे तुम्हाला देतोय, हात जोडून सांगतोय. जर अशा पद्धतीने काम केलं तरच त्या गोष्टी तुम्हाला साध्य होतील. तुमची काडी थोडीफार अपरिपक्व असेल, पण जसंही आपण आपल्या महिला असतील, बंधू म्हणजे आमच्या भगिनी असतील, माझी आई माता असेल, ज्या वेळेस आपण डिलिव्हरीला जातो तिथं सीझर होतं, ही सगळी गोष्ट तुम्हाला माहिती. इथं या वर्षी आपल्याला सीझर केल्याशिवाय द्राक्ष बागेमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचा घड हा आपल्याला बाहेर मिळणार नाही. आणि त्यासाठी आपल्याला, कारण सुरुवातीचं वातावरण, आता सध्याचं वातावरण, या सगळ्या गोष्टींचा समतोल आपल्याला ठेवायचा असेल तर छाटणीच्या अगोदर आपल्याला 12 ते 15 दिवस इथेपॉनचा वापर आपल्या पानांच्या परिपक्वते संदर्भामध्ये पानं किती टिकले त्या संदर्भामध्ये तो व्हिडिओ मी दिला आहे. तिथं इथेपॉनचा वापर करून घ्या, त्यानंतर बोर्डोचा वापर करा. त्यानंतर तुम्हाला 3 दिवस अगोदर एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 10 किलो 06020, 1 kilo boron. त्यानंतर 5व्या 6व्या दिवशी फुटी एक सारख्या निघण्यासाठी एकरी परत एकदा 1-1.5 तास पाणी, 5व्या ते 6व्या 7व्या दिवसापर्यंत 5 लिटर 4 स्ट्रोक आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर जसंही पोंगा स्टेज येईल तिथं ॲजिटेक CPPU. आता परत परत तुम्ही म्हणाल का याच्या बापाची कंपनी का सारखा ॲजिटेक CPPU म्हणतो, कुठलाही CPPU वापरा. CPPU सोबत डावनी किंग आणि मॅग्नेशियम सल्फेट, कुमान L 05234 Vespa, जर गरज असेल थ्रिप्स असेल, तुमचं त्या ठिकाणी कुठला जशीड असेल, हिरवे तुडतुडे असतील, त्याचप्रमाणे आळी असेल तिथं मेटाडोरचा वापर करा. त्यानंतर ॲमिनो ॲसिडचा वापर करत असताना घड चांगला सशक्त बाहेर येताना आपल्याला बघायचा असेल प्लॅटिनम 0050 M45, त्यानंतर परत एकदा होमोब्रासानाइडचा वापर आणि त्याच्यानंतर तुम्हाला घड आलेले घड बाहेर जे कमकुवत वाटत आहे त्याला सक्षम करण्यासाठी 400 लिटर पाण्यामधून सक्षम 1 लिटर, आर्या 1 लिटर, त्याच्यासोबत तुम्हाला ॲक्रोबॅट 400 ग्रॅम, M45 400 gram आणि 6BA 2 gram, GA 1 gram असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आणि त्याच दरम्यान 12व्या 13व्या दिवशी ज्यावेळेस प्लॅटिनमचा स्प्रे तुम्ही देताय किंवा कुमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे देताय तिथं जमिनीच्या माध्यमातून पाणी देऊन एकरी 3 ते 5 किलोपर्यंत 05234, 06020 आणि सल्फरचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी द्या. आणि फेलफूट काढल्यानंतर कसं कामकाज केलं पाहिजे, फेलफूट नंतर कळी डिपिंगपर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या नंबर 1 टिप्स परत एकदा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना या वर्षीचा सामना आपल्याला जर करायचा असेल तर चांगल्या पद्धतीमध्ये नंबर 1 टिप्सचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. वेलीमधील जिब्रालिनचं प्रमाण कसं वाढतं, कधी वाढतं, किती वाढतं, त्याला रोखायचं कसं, त्यासाठी CPPU आणि होमोब्रासाइडचा वापर कसा करायचा, जमिनीच्या माध्यमातून फॉस्फरसचा वापर आपण सल्फरसोबत कसा करायचा, या सगळ्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत तो शेअर करा. आणि या नंबर 1 टिप्स वापरून आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये या वर्षाचा जो काही इतिहास आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरेचसे शेतकरी जाणून आहेत की आपल्याला यावर्षी खूप खडतर सामना करायचा आहे आणि त्या सामन्यामधून खडतर सामना अटीतटीची मॅच आपल्याला कशी जिंकायची, मॅच जरी 20-20ची आहे ती कशी जिंकायची आणि बॅटिंग कशी करायची, बॉलिंग कशी करायची, क्षेत्ररक्षण कसं करायचं, या सगळ्या संकल्पना तुमच्यासमोर मांडताना आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.